तुमचा जर स्वतःवर अतूट विश्वास असेल तर जीवनामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की ती तुम्ही मिळवू शकणार नाही. असेच एक घडलेली घटना. विल्मा रुडाल्फ त्या मुलीचं नाव. जन्माच्या वेळेस तिचं वजन अवघे दोन किलो असं असावं. काळ्या कुटुंबात जन्मलेली. लहानपणीच बालपणीच तिला पोलिओ या रोगानं ग्रासलेलं. डॉक्टरांकडे नेल्यानंतर तिला डॉक्टरांनी सांगितलं की ही मुलगी तिच्या पायावर उभी राहणार नाही, ही चालू शकणार नाही. पण उल्माच्या आईचा त्या गोष्टीवरती विश्वास बसला नाही. तिने ती हार पत्करली नाही आणि त्या उल्माच्या आईचा सुदृढ असा विश्वास होता, अतूट असा विश्वास होता की माझी मुलगी निश्चितच पायावरती उभी राहील आणि नॉर्मली चालायला लागेल. विल्माच्या आईला कोणीतरी सांगितलं की तुमच्या गावापासून ऐंशी किलोमीटर अंतरावरती एक हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी न्या, त्या डॉक्टरांशी बोला, कदाचित ते डॉक्टर तुमच्या मुलीवरती चांगले उपचार करू शकतील. हे ऐकल्यानंतर विल्माच्या आईनं तिला घेतलं आणि ऐंशी किलोमीटर आपल्या खेड्यापासून ती त्या हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन जायला लागली. सतत दोन वर्ष हप्ता हप्त्यातून दोन वेळेस विल्माला त्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ती न्यायची आणि डॉक्टरांना दाखवायची. ही तिची अतूट इच्छाशक्ती बघून विल्माचा आपल्या आईच्या त्या इच्छाशक्तीवर विश्वास बसला आणि नक्कीच आईचा जर विश्वास आहे तर मी सुद्धा या त्रासातून बाहेर येईल, मी सुद्धा या पायावरती नक्कीच उभी राहील, असा विल्माचा त्या आईच्या विश्वासावर विश्वास बसला आणि चमत्कार झाला. वयाच्या बाराव्या वर्षी त्या औषधोपचारामुळं ती कुबड्यांसोबत चालू लागली आणि वयाच्या सोळाव्या वर्षी ती नॉर्मली धावू लागली आणि एकोणीसशे छप्पन्नमध्ये एका स्पर्धेमध्ये तिनं कांस्य पदक पटकावलं आणि एवढ्यावरच ती न थांबता एकोणीसशे साठच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये संपूर्ण अमेरिकेतून तिनं तीन Gold medal, तिनं तीन सुवर्णपदकं मिळवलीत आणि ती पहिली अमेरिकेतील महिला ठरली की सलग तीन सुवर्णपदकं तिनं मिळवल्याचा किताब तिच्या नावावरती त्या ठिकाणी बहाल झाला. विश्वास जर अतूट असेल, विश्वास जर दृढ असेल तर जगात अशी कोणतीच गोष्ट नाही की ती होऊ शकणार नाही. पण तसं आपल्याला तो विश्वास, त्या विश्वासावर आपला विश्वास असला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्नवाद केला पाहिजे. नंतर मात्र यश मिळाल्याशिवाय राहत नाही. अशाच व्हिडिओंसाठी आपण या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.